येणाऱ्या शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीत पत्रकार परिषद घेऊन अभिजित पाटील यांनी आज त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. नगराध्यक्षासोबतच 29चे 29 उमेदवार उभे करून निवडणूक लढवणार असल्याचं सांगत आमचा कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा विचारधारेसोबत वाद नसल्याचं त्यांनी सांगितलं. वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित आले पाहिजेत आणि या शहराच्या प्रगतीमध्ये हातभार लावला पाहिजे, अशा प्रकारचा अजेंडा ठेवून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत, असं सांगत त्यांनी शहादा शहराचा विकास करून आपण सर्वांनी मतदान करावं. मागच्या 5 ते 8-9 वर्षांमध्ये कुणी काय काम केलं आहे याचा अभ्यास करून आपण सर्वांनी विचारपूर्वक जर निर्णय घेतला तर निश्चितपणे जनता विकास आघाडी जी आमच्या पक्षावर आम्ही लढवणार आहोत त्याचाच विचार सर्वांच्या मनात सर्वप्रथम राहील असा ठाम विश्वास असल्याचं सांगत आम्ही प्रचाराला आलेलो आहोत, सर्व उमेदवार पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवतील असं त्यांनी सांगितलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यात शहादा नगरपालिकेची निवडणूक देखील आहे. या शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनता विकास आघाडी म्हणून 29च्या 29 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून निवडणूक लढवणार आहोत. आमचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा विचारधारेशी आमचा वाद नाही आहे. शहादा शहराची प्रगती झाली पाहिजे, शहादा शहराने पुढं झालं पाहिजे, वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित आले पाहिजेत आणि या शहाद्याच्या प्रगतीमध्ये हातभार लावला पाहिजे, अशा प्रकारचा अजेंडा ठेवून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. माझी या परिसरातील सर्व राजकीय पक्षाचे विचारधारेचे लोक असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, विचारवंत असतील, माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती एकच असेल की शहाद्या शहराचा विचार करून आपण सर्वांनी मतदान करावं. मागच्या 5, 7, 8, 9 वर्षामध्ये कोणी काय काम केलेलं आहे याचा अभ्यास करून आपण सर्वांनी विचारपूर्वक जर निर्णय घेतला तर निश्चितपणाने जनता विकास आघाडी जी आमच्या ज्या पक्षावर आम्ही लढवणार आहोत त्याचाच विचार सर्वांच्या मनात सर्वप्रथम राहील असा ठाम विश्वास आम्हाला सर्वांना आहे. त्यामुळे शहादेकर जनता, परिसरातील लोक आमच्यासोबत राहतील या विश्वासासह आम्ही प्रचाराला लागलेलो आहोत. सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतील हे देखील आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.